नमस्कार मित्रांनो मराठी शेतकरी योजना या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे खरीप पीक विमा दोन हजार वीस आणि खरीप पीक विमा दोन हजार पंचवीसचे चे वाटप आता लवकरच सुरू होणार असून याबाबत आपल्याला माहिती अनिल जगताप सर यांनी दिलेली आहे आज आपल्यासमोर येण्याचं कारण की आपल्या सर्वांना माहिती आहे गेल्या चोवीस नोव्हेंबरला उच्च न्यायालयाने धाराशिव जिल्ह्यातल्या खरीप दोन हजार वीस मधले जवळपास दोनशे अठ्ठावीस कोटी रुपये देण्याचे दे दे आदेश पीक विमा कंपनीला दिलेले आहेत त्यातले उच्च न्यायालयात जमा असलेले पंच्याहत्तर कोटी आणि त्यावरील व्याज मिळून चौऱ्याण्णव कोटी रुपये जिल्हा प्रशासनाकडे वर्ग झालेले आहेत राज्य शासनाकडून येणे असलेल्या एकशे चौतीस कोटी रुपयासाठी आपल्या जिल्हा प्रशासनातले कृषी आणि महसूलचे अधिकारी गेल्या दोन दिवसापासून हो मुंबई मंत्रालयाचे स्थान मांडून होते खरं म्हणजे त्या सर्व कर्मचाऱ्यांचं मी अभिनंदन करतो स्वतःचं काम असल्यासारखं ते सदैव तत्परतेनं त्याकडे लक्ष देतात यात जिल्हा कृषी अधीक्षक श्री मोरेसर असतील श्री सर असतील श्री विधाते सर असतील महसूल प्रशासनातील अधिकारी असतील दोन दिवस ठाण मांडून मंत्रालयात होतो सर्व प्रस्ताव तयार केला गेलेला आहे राज्य शासनाकडून एकशे चौतीस कोटी रुपयाचा जी आर निघेल आणि आपल्याला माहिती आहे मंगळवारपर्यंत निघेल मंगळवारी कॅबिनेट असते एकदा का जी आर निघाला की ते पैसे मग राज्य शासनाकडून आपले जिल्हाधिकाऱ्याकडे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जे पीएमएलए अकाउंट उघडले गेलेलं आहे त्यात वर्ग होतील आणि धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला जवळपास दोनशे अठ्ठावीस कोटी रुपये प्रति हेक्टर नऊ हजार प्रमाण जवळपास आठवडा वराच्या कालखंडात मिळून जातील तसेच उच्च न्यायालयामध्ये जो दोन हजार खरीप एकवीसचा निकाल आपल्या विरोधात गेलेला आहे तीनशे चौऱ्याहत्तर कोटीचा त्याची सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याच्या दृष्टिकोनातून कृषी आयुक्त आणि राज्य शासनाचे परवानगीचा प्रस्ताव देखील आपल्या कृषी विभागाने तयार करून त्यांना सादर केलेला आहे प्रस्तावाला मान्यता मिळताच राज्य शासनाकडून ते ते प्रकरण सर्वोच्च न्यायालयात दाखल होईल उमारगा लोहारा तालुक्यातल्या जवळपास अडतीस हजार शेतकऱ्याचं जे खरीप आपलं अतिवृष्टीचं दोन हजार चोवीसचं अनुदान रखडलंय ते जर सहा तारखेपर्यंत नाही मिळालं आपण सात तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव यांच्यासमोर धरणे आंदोलन करणार आहोत